नमस्कार मित्रांनो, मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले ठाकरे बंधू महापालिका निवडणुकांमध्ये एकत्र येणार का, असा प्रश्न महाराष्ट्रातील मराठी माणसाला आणि ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना पडला आहे. याबाबत राजकीय वर्तुळात वेगवेगळी चर्चा सुरू असतानाच अचानक पुण्याचं राजकीय वातावरण बदललेलं आहे. दोन्ही पक्षांकडून अद्याप अधिकृत माहिती दिली नसतानाच पुण्यात महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहे. एवढंच नाही तर नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन प्रमुख पक्ष अनेक ठिकाणी वेगवेगळे लढले. परिणामी ही निवडणूक महायुतीभोवतीच फिरल्याचे चित्र होते. आगामी महापालिका निवडणुकीत किमान मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या महापालिकांमध्ये महायुती तुटल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्याचवेळी पुण्यात ठाकरेंची शिवसेना आणि मनसे महापालिका निवडणूक एकत्र लढणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पुणे महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना मनसे युती होण्याची शक्यता असून रविवारी दोन्ही पक्षांची एकत्र अनौपचारिक बैठक होणार असल्याचे समजत आहे. दरम्यान पुणे शहर शिवसेना भवन येथे दोन्ही पक्षांचे पदाधिकारी यांचा एकत्रित चहापानाचा कार्यक्रम होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुख्य पदाधिकारी आणि मनसेचे मुख्य पदाधिकारी हे यावेळी उपस्थित असतील. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे राज ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.